उन्हाळ्याचे दिवस म्हटले की पाणी टंचाई आलीच, त्यातही विहिरीची पातळी खोल, हँडपंपसह नदी नालेही आटतात. अशा कडक उन्हाळ्यात पाळीव प्राण्यांसह जंगली प्राणी सुद्धा पाण्याने व्याकुळ होतात. मात्र जेव्हापासून अमरावती जिल्ह्यात Morshi तालुक्यात नलदमयंती, त्यालाच आपण सिंभोरा धरण असेही संबोधितो, तेच धरण अनेक वर्षापासून आपल्याला वरदान ठरत आहे. गेल्या पावसाळ्यात धोधो पाऊस बरसल्याने यावर्षी सुद्धा सिंभोरा धरण शंभर टक्के भरले. मार्च महिन्यापासून सर्वत्र कडक ऊन तापल्यानंतर सुद्धा शुक्रवारी दोन एप्रिल रोजी याच धरणात दोनशे पंच्याण्णव पॉईंट सात दलघमी एवढा जलसाठा शिल्लक होता. धरण असल्याने वर्धा जिल्ह्यासह अमरावती शहर, बडनेरा, नांदगाव औद्योगिक वसाहतसह अनेक ठिकाणी पाणी पुरवठा केला जातो. अमरावती जिल्ह्यात हे सिंभोरा धरण असल्याने मोठे वरदान ठरत आहे. आपल्याच शेजारी असलेल्या अकोला जिल्ह्यात सर्वत्र मार्च महिन्यापासून पाण्याची भीषण टंचाईला सुरुवात होते. मग मे महिन्यात तर भीषण टंचाई भासणारच. मात्र तरी सुद्धा आपल्या जिल्ह्यात पाण्याची भीषण टंचाई अद्यापपर्यंत भासली नाही. तरी आपण नागरिकांचे हेही तेवढेच कर्तव्य आहे. आपण ही विनाकारण पाण्याचा दुरुपयोग करू नये, आवश्यक तेवढ्याच पाण्याचा वापर करावा असे विदर्भ न्यूजच्या वतीने सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे. जल है तो कल है. Morshi येथून संजय गारपवारसह दत्तराज इंगळे व अमरावती येथून अजय शृंगारे यांचा हा वृत्तांत.